नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 20 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आणलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, जुन्नर मार्केटला आता आवकची सुरुवात चालू झालेली आहे. तर मित्रांनो, लिलाव आता थोड्या वेळातच चालू होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. तर मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे लाईव्ह लिलावाचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
कस तिकडे पाठीमाग काय? रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 70 रुपये. काप.
अरे काट उधर काट रहे.
71 रुपये विकास बोल. 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86, 87 रुपये, 88, 90 रुपये, 95, 100 रुपये, 101 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 110 रुपये, 11, 12 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35, 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 रुपये. किती येते? 55 रुपये, 160 रुपये, 170 रुपये, 180 रुपये. तीन वार, तीन वार. 160, 70 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 5, 10 रुपये, 211 रुपये, 15, 20 रुपये, 220 रुपये. एम मार्क हे किती आहे?
एकच आहे.
100 रुपये, 100 रुपये, 105, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 40 रुपये. किती?
एकच.
150 रुपये, 60 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 180 रुपये. RC.
13.
बोला बाळ बोला.
बोला.
180.
180 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये,
26.
30 रुपये, 35 रुपये. किती?
13 13.
240 रुपये, 45 रुपये, 50 रुपये. 251 रुपये, 55 60 रुपये, 65 70 रुपये, 275 रुपये, 280 रुपये, 280 रुपये, 90 रुपये कर 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वार एच मार्क. 250 60 रुपये, 70 80 रुपये, 290 रुपये, 290 रुपये, 291 रुपये, 291 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये समर्थ मार्क.
40.
210 रुपये, 20 रुपये, 25 रुपये. का पिशवी किती आहे?
40.
230 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 250 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 261 रुपये, 270 रुपये, 271 रुपये, 271 रुपये, 271 रुपये तीन वार समर्थ मार्क. 200 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये. किती आहे? 250 रुपये, 250 रुपये, 251 रुपये, 251 रुपये तीन वार समर्थमध्ये टाक.
राहिलं कशा?
समर्थमध्ये. 200 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 241 रुपये. तीन योगेश नगर. 230 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 60 रुपये, 65 70 रुपये, 70 रुपये. किती आहे? 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 75 80 रुपये, 90 100 रुपये पी मार्क. 130 40 रुपये, 150 60 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 200 रुपये एम मार्क. किती?
200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 15 रुपये, 215 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 230 रुपये, 35 रुपये. किती आहे रे या? 240 रुपये, 41 रुपये, 241 रुपये तीन वार. समर्थ मार्क का. किती? 210 रुपये, 20 रुपये, 25 रुपये. किती आहे?
48.
230 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 240 रुपये, 41 रुपये. पिशवी का? 241 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 250 रुपये, 51 रुपये, 251 रुपये, 55 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 261 रुपये. समर्थ मार्क. किती? 150 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 55, 60 रुपये, 160 रुपये, 170 रुपये. एम मार्क. 60, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये. पी मार्क. 160 रुपये, 61 रुपये, 70 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 200 रुपये. एम मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 260 रुपये. किती आहे? 261 रुपये, 62, 65 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 281 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 290 रुपये, 291 रुपये तीनवार. 251 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 62, 65 रुपये, 270 रुपये, 271 रुपये, 271 रुपये तीनवार. समर्थ मार्क. हो. 130, 40 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 170 रुपये, 170 रुपये. एम मार्क आहे.